विधानसभेमध्ये तुम्ही महाविकास आघाडीला समर्थन दिलेलं होतं आणि विधानसभेच्या निवडणुका दोन महिन्यावर ठेवून ठेपलेल्या आहेत. काय आपली भूमिका राहणार?
पहिल्यांदा दोन हजार एकोणीसच्या राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये मी समर्थन दिलेलं नव्हतं महाविकास आघाडीला. मी महाविकास आघाडीचा घटक पक्ष होतो. इव्हन महाविकास आघाडीचा त्यावेळेला निवडणूक जाहीरनामा बनवण्यापासून माझा अनेक प्रक्रियामध्ये सहभाग होता आणि माझ्या वाट्याला तीन जागा त्यांनी दिलेल्या होत्या. शेवटी एकच जागा शेवटपर्यंत त्यांनी दिली, दोन त्याचा त्यांनी थोडासा गैरप्रकार केला. त्यामुळे पहिली बाब म्हणजे मी समर्थन नव्हतं दिलं, माझा पक्षच महाविकास आघाडीचा घटक पक्ष होता. राहिली दुसरी बाब की तर माझा स्वतःचा स्वतंत्र राजकीय पक्ष आहे, गेले आठ वर्ष झाली, त्यात काही थोड्याफार भागामध्ये प्रभाव आहे, कार्यकर्त्याचं नेटवर्क आहे, इमानदार कार्यकर्ते आहे. आणि जेव्हा राजकीय पक्ष चालवतो तेव्हा निवडणुका लढवणं हा त्याचा भाग आहे. त्यामुळे आगामी निवडणुका लढवणार हे नक्की. आता त्या कशा लढायच्या यावरती विचारमंथन सुरू आहे. ते विचारमंथन दोन अंगानं सुरू आहे. एक, महाविकास आघाडी पुन्हा आपल्याला साथ घालणार आहे का? साथ घातली तर काय करायचं आणि साथ नाही घातली तर काय करायचं, या दोन स्तरावरती आहे. आणि पक्षानं स्वतंत्र धोरणं पक्षहित आणि आपली चळवळ आणि आपलं राजकारण हे लक्षात घेऊन करायचं असतं. आपला पक्ष काही कुणाचं तरी दुसऱ्याचं राजकारण मजबूत करण्यासाठी नाही, हे पहिल्यांदा अत्यंत स्पष्ट आहे. दुसरी बाब, या निवडणुकीमध्ये राज्यघटना बचाव, लोकशाही बचाव असे काही मुद्दे असणार नाही, कारण ही राज्याची निवडणूक आहे. आणि त्यामुळे जे भीतीदायक धोके लोकसभेत होते लोकांच्या समोर, आणि त्या भीतीदायक धोक्यांच्या दडपणाखाली लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलं किंवा इंडिया आघाडीला मतदान केलं, तो प्रयोग काही यावेळेला घडणार नाही. त्यात दुसरा एक अँगल आहे की महाविकास आघाडीमध्ये अनेक परिवारांचं प्राबल्य आहे आणि हे नव्या पिढीला सहन होत नाही, नव्या पिढीला हे आवडत नाही. मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, शिवसेना असो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीमध्ये घराणेशाहीला कवडीचं स्थान आहे आणि आम्ही फुले शाहू आंबेडकर ही वैचारिक बांधिलकी बांधणारी माणसं असल्यामुळं घराणेशाहीचं ओझं आम्ही आपल्या खांद्यावर घेत नाही. ही पण बाब मी अत्यंत स्पष्ट करतो. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांना जर वाटलं की इथल्या फुले शाहू आंबेडकरी संघटनाचं, समाजाचं प्रतिनिधित्व करणारे काही लोक, संघटना, राजकीय पक्ष आपल्यासोबत घ्यावे, तर त्याला लोक सकारात्मक प्रतिसाद देतील. पण त्यांनी जर ठरवलं असेल की घ्यायचंच नाही, तर मग मात्र आम्हाला आमची स्वतंत्र व्यवस्था करावी लागेल, हे निसंशय.
म्हणजे तुम्ही भाग होतात घटक म्हणजे तुम्ही त्या महाविकास आघाडीचा तुम्ही भाग होता, काय तुम्हाला सन्मान मिळाला?
नाही, मी मलाच नाही, आमचे अकरा पक्ष होते महाविकास आघाडीमध्ये. C P I, C P M, Raju Shetti, Bhai Thakur, Janata Dal, B R S P, आम्ही असे अकरा पक्ष होतो, समाजवादी पार्टी. आमच्या अजेंड्यावरती कुठलंही काम केलं नाही. मग तो नोकरीचा प्रश्न असो, पदोन्नतीचं आरक्षण असो, ओबीसी जनगणनेचा प्रश्न असो, बजेट अलोकेशनचा प्रश्न असो, शेतकऱ्यांच्या विरोधात आणलेले बीजे बीजेपी सरकारचे काळे कायदे असो, या बाबतीत काहीच महाविकास आघाडीने प्रयत्न केला नाही. म्हणून तर आम्ही महाविकास आघाडीच्या या प्रकाराला कंटाळून प्रागतिक पक्ष आघाडी निर्माण केली होती. परंतु देशव्यापी इंडिया आघाडीचं गठन झाल्यामुळं C P I, C P M, Samajwadi party हे ऑल इंडिया सामील झाल्यामुळं प्रागतिक पक्ष आघाडीला खीळ बसली आणि तो अजेंडा पुढे सरकू शकला नाही. पण तरी देखील कुठल्याही राजकीय पक्षाचे प्रयत्न कधी सोडले जातात असं नाही. राजकीय पक्ष हे सातत्याने प्रयत्न करत असतात, आम्हीही करत असतो. तेव्हा निवडणूक लढणार हे एक नक्की, ती कुणासोबत मिळून लढायची की स्वतंत्र लढायची याचा निर्णय मात्र काही गोष्टीवरती जर तरवरती अवलंबून आहे. आता तो सकारात्मक आला तर मग साहजिकच आघाडीमधून, नाही आला तर मग स्वतंत्ररित्या, याच्याशिवाय पर्याय नाही.
म्हणजे महाविकास आघाडीकडनं तुम्हाला जर निमंत्रण मिळालं तर तुम्ही निवडणूक
नाही, साहजिकच मी अजूनही महाविकास आघाडी आहे, मी काही घोषणा नाही केली, सोडलं नाही महाविकास आघाडीला, पण त्यांनीही आम्हाला आजपर्यंत कुठेही बोलवलं नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. त्यामुळे एकतर्फी प्रेम करून राजकारणात काही लव्ह मॅरेज होत नाही. ते लव्ह मॅरेज प्रकाश आंबेडकरांनी करावं, कारण त्यांना एकतर्फी प्रेम करायची सवय आहे, पण आम्हाला ती सवय नाही. अर्थात प्रकाश आंबेडकरांना सुद्धा एकतर्फी प्रेमाचा काय परिणाम झाला हे त्यांना कळालं असेल.
तुम्ही बोललात की तुम्ही आताही महाविकास आघाडी सोबत आहात, परंतु अद्यापर्यंत वाटाघाटी झालेल्या नाही आहेत विधानसभेच्या संदर्भामध्ये.
आणि महाविकास आघाडी सोबत का आहे याचंही तुम्हाला मी स्पष्ट उदाहरण देतो की आमचा बेसिकली डी एन ए हा anti B J P, anti R S S आहे, म्हणून आम्ही महाविकास आघाडीसोबत. नाहीतर महाविकास आघाडी काही फुले शाहू आंबेडकरी विचाराचं राजकारण करते असं अजिबात मानत नाही. बीजेपी असो किंवा महाविकास आघाडी असो, यांना त्यांच्या घराणेशाहीचं सत्ता राजकारण करायचं आहे आणि अजूनपर्यंत ते करतायत. मग त्या निमित्तानं सुद्धा आम्ही ह्या अँगलकडे थोडं दुर्लक्ष करतो, का तर तेही शेवटी B J P R S एसला विरोध करण्यासाठी पुढे येत असतील तरी आम्ही त्यांच्या घराणेशाहीकडे दुर्लक्ष करतो, त्यांना आयडिओलॉजी नाही याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्यांच्या अनेक बाबीकडे दुर्लक्ष करतो, ते एका व्यापक हितासाठी. पण त्याची जाण त्यांना आहे असं मला काय वाटत
सर, किती सीट्स तुम्हाला हव्या आहेत? तुम्हाला असं वाटतंय की महाविकास आघाडीकडनं तुम्हाला, तुम्ही आहात घटकपक्ष आहात, परंतु तुम्ही
नाही. खरं म्हणजे खरं म्हणजे गेल्या वेळेला तीन सीटावरती ठरलं होतं.
आणि ही बाब काय पत्रकाराच्या समोर बोलणं काय योग्य नाही, म्हणजे ते राजकीयदृष्ट्या इमॅच्युअरपणाचं लक्ष आहे. हा जेव्हा हा मुद्दा केव्हा येईल, जेव्हा ते तयार होतील, जेव्हा महाविकास आघाडीवाले तयार होतील. आता ते नेते काय आम्हाला ओळखत नाहीत का? जेव्हा मी एकोणीसला त्यांच्यासोबत होतो तेव्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मला काय ओळखत नाहीत का? शरद पवार किंवा सुप्रिया सुळे मला काय ओळखत नाही का? अजित पवारांच्या बंगल्यात त्यावेळेला बैठका झाल्या, आता ते बीजेपीकडेच आहे, त्यामुळे त्यांचा प्रश्न नाही. पण हे आमचे आव्हाड असो ठाण्याचे, हे B I B S B R S पीच्या स्टेजवर आलेले आहेत. वडेट्टीवार हे वैयक्तिक मला चांगलेच ओळखतात सगळे. मग त्यांना माहीत नाही का की माने सरांची एक पार्टी आहे? पण त्यांचा तो निर्णय होत नाही. याचं कारण असं की काँग्रेस असो, बीजेपी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, याने कधीही आंबेडकरी राजकारण वाढवलेलं नाही, किंबहुना ते उभंच राहणार नाही याची खबरदारी घेतलेली आहे. त्यामुळे त्यांना आंबेडकरी राजकारण नको आहे, आंबेडकरी लोकांची मतं हवी आहेत, हे क्लिअर कट.
म्हणजे यांच्याकडनं निमंत्रण मिळालं नाही तर तुम्ही स्वतंत्र निवडणूक लढणार?
नाही, मी स्पष्टच केलं ना, राजकारणात आमचा एक पक्ष आहे, संघटना आहे, ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत. जर एखाद्या निवडणुकीत कुणाशी समझोता झाला नाही तर तुम्हाला काय पक्षबद्ध करून घरी बसता येईल का? पक्ष चालवणं एक जबाबदारी असते, त्यामुळे निवडणुका लढवणं ही अपरिहार्यता असेल, लढाव्याच लागतील, कारण शेवटी पक्ष टिकवायचा असतो, कार्यकर्ते टिकवायचे असतात. त्यामुळे कुठल्याही राजकीय, आता हे ज्या ठिकाणी निवडणुका हरतात त्या ठिकाणी महाविकास आघाडीतले पक्ष निवडणुका लढवतात, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो. आता उद्धव ठाकरेच्या शिवसेनेनं सांगलीमध्ये निवडणूक लढवली, ती हरण्यासाठीच लढवली ना. गेल्या वेळेला महाविकास आघाडीच्या लोकांनी, काँग्रेसने अनेक ठिकाणी अगदी हरणारे उमेदवार दिले होते. त्यामुळे ते काही जिंकण्यासाठीच काही राजकारण करतात असं नाही. अर्थात त्याचे त्यांचे वेगळे लागेबांधे असतात, कुठे जातीचा प्रभाव असतो, कुठं राजकारणाचा प्रभाव असतो. पण आम्हाला तसं काय नाही, आम्हाला आमचा पक्ष, संघटना, अजेंडा, मुवमेंट ही पुढे चालवायचीच आहे. त्याच्यासाठीच आम्ही स्वतंत्र पक्ष चालवला. नाही तर हे जर काम मायावती करत असती तर आम्हाला स्वतंत्र पक्ष तरी काढण्याची गरज कशाला लागली असती? मायावती करत नाही तर महाविकास आघाडीकडून काय अपेक्षा करायची? राहिला फक्त अलायन्सचा प्रश्न, त्याचं मी उत्तर दिलं की त्यांच्याकडून अजूनही कुठला साध नाही, प्रतिसाद नाही. मग त्यांची अपेक्षा असेल की आम्ही त्यांच्या मागे धावत सुटावं, त्यांचे हातपाय धरावेत, विनंती अर्जवड्या कराव्यात. तर गेल्या वेळेला काँग्रेसनंच मला स्वतः अप्रोच केलं होतं, आम्ही नव्हतो गेलो. आता तर ते सगळेच ओळखतात. मग त्यांना जर व्यापक करायचं असेल, मोठं महाराष्ट्रात बीजेपी आणि त्यांच्या पक्षांना थांबवायचं असेल, उलट यावेळेला महाविकास आघाडीच्या समोर मोठं आव्हान आहे. मोठं आव्हान अशासाठी आहे की बीजेपी काही करून महाराष्ट्रासारखं राज्य सोडणार नाही.
महाराष्ट्र जर राज्य गेलं तर देवेंद्र फडणवीसापासून अनेक लोक बेकार होतील, त्यांचं काय करायचं? अदानी अंबानीच्या करोडो रुपयाच्या गुंतवणुकी आहेत महाराष्ट्रात, त्याची हमी कोण घेणार? त्यामुळं काही करून बीजेपी महाराष्ट्र सोडणार नाही. त्यामुळं महाविकास आघाडी समोर आव्हान मोठं आहे. मग इथं त्यांना शहाणपणा सुचतो का हे बघूया.
ठेवून दे.